कारागृहातील बंद्यांकरिता आता ई-मुलाखत सुविधा. ई-मुलाखतीमुळे बंद्यांचे नातेवाईक व वकील यांचा वेळ, श्रम आणि पैशाची होणार बचत. बंदी कारागृहात दाखल झाल्यानंतर बंद्यांचा बाहेरील जगाशी व नातेवाईकांशी संपर्क तुटून जातो. बंद्यांच्या नातेवाईकांसोबत संपर्क साधता यावा त्यासाठी buldhana कारागृहामार्फत नातेवाईक व वकील यांना व्हर्च्युअल पद्धतीने घरूनच मोबाईलचा वापर करून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घरबसल्या भेट घेण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कारागृहात दाखल झालेल्या बंद्यांसाठी त्यांच्या नातेवाईकांसोबतच संपर्क साधण्यासाठी कारागृह प्रशासनाकडून वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. त्यापैकीच एक म्हणजे मुलाखत सुविधा. यामध्ये बंद्यांचे नातेवाईक व वकील यांना कारागृहात प्रत्यक्ष मुलाखत घेता येते. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात कारागृह विभागानं सुद्धा माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून कारागृहात बंद्यांचे नातेवाईक व वकील यांना व्हर्च्युअल पद्धतीने घरूनच मोबाईलचा वापर करून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
buldhana जिल्हा कारागृहातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद्यांसाठी ई मुलाखत ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. buldhana जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये या गोष्टीचा प्रसार झाला नव्हता. त्याच्यामुळं आम्ही प्रसारमाध्यमांद्वारे बंद्यांचे नातेवाईक आणि वकिलांना असं आवाहन करतो की त्यांनी ई सुविधेचा लाभ घ्यावा. बंद्यांना 20 मिनिटाकरता ही सुविधा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. एकतर बंद्यांच्या नातेवाईकांनी प्रत्यक्ष भेटीसाठी त्यांना 20 मिनिटं देण्यात येतात किंवा मग त्यांनी ई मुलाखतसाठी अप्लाय करून आपल्या बंद्यांची घर बसल्या भेट घ्यावी, यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे.
नेमकं हे ॲपद्वारे ऑनलाईन प्रक्रिया होणार आहे का?
NPIP नावाचं पोर्टल कारागृह विभागाने लॉन्च केलेलं आहे. NPIP पोर्टलद्वारे बंद्यांच्या नातेवाईकांनी बंद्यांचे नाते स्वतःची आणि बंद्यांची माहिती भरून सबमिट करायची आहे. त्यानंतर एक OTP त्यांच्या मोबाईलवर जाईल. तो OTP त्यांनी पुन्हा सबमिट केला की त्यांची प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि त्यांना बंद्यांच्या भेटीची वेळ आणि दिनांक ही कळवण्यात येईल आणि त्यानंतर मुलाखत प्रक्रिया बंद्यांची पार पाडली जाईल.
buldhana जिल्हा कारागृहातील बंद्यांना त्यांचे नातेवाईक व वकील यांच्याकरिता भेटीगाठीसाठी कारागृहात 2 व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संच उपलब्ध असून आवश्यकतेनुसार VC संचाची संख्या वाढवण्यात येणार आहे. यापूर्वी बंद्यांच्या कारागृहातील प्रत्यक्ष मुलाखतीकरिता 4 खिडक्या उपलब्ध होत्या. आता जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून नव्यानं मुलाखत कक्ष बांधण्यात आलं असून या 10 खिडक्यांद्वारे बंदी यांचे नातेवाईक व वकील यांच्याशी प्रत्यक्ष भेटी घेऊ शकतात. तसेच कारागृह प्रशासनाकडून बंद्यांसाठी दूरध्वनी सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली असून बंद्यांच्या नातेवाईकांचे व्हेरीफाईड मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू शकतात. कारागृहात असलेले विदेशी बंदी, कारागृहातील भारतीय बंदी, ज्यांचे नातेवाईक विदेशात राहतात त्यांच्यासह सर्व बंद्यांना या सुविधेचा लाभ मिळतो. सद्यस्थितीत पाकिस्तानी बंद्यांना ही सुविधा लागू नाही. नातेवाईक व वकील हे NPIP www.eprisos.nic.in/NPIP या पोर्टलवरून स्वतःची व बंद्यांची माहिती नमूद करून कारागृहाला VC भेटीसाठी ऑनलाईन विनंती करू शकतात. पात्र नातेवाईक व वकील यांना कारागृहाकडून VC मुलाखतीला मान्यता मिळाल्यानंतर त्यांच्या नमूद ईमेलवर VC भेटीची वेळ व दिनांक निश्चित केल्यानंतर बंद्याला कारागृहातून VCद्वारे उपस्थित ठेवून बंदी व त्याचे नातेवाईक, वकील यांच्याशी ई मुलाखत करून दिली जाते. या ई मुलाखत सुविधेचा लाभ buldhana जिल्हा कारागृहात बंदिस्त असलेल्या बंद्यांना नातेवाईकांनी तसेच वकिलांनी घ्यावा, असं आवाहन buldhana जिल्हा कारागृहाचे अधीक्षक संदीप भुतेकर यांनी केलं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.